नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil आज तुमच्यासाठी एक नवीन सोलरचे व्हिडिओ आणत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते Ecozen कंपनीचं पाच एच पीचं सोलर आहे. त्याच्या पाण्याचा प्रेशर किती आहे, ठिबक सिंचनमध्ये ते पाणी कितीचं प्रेशर देतं, मी तुम्हाला सगळं सविस्तरपणे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर किती एच पीचा पंप आहे, पाण्याचा प्रेशर कसा आहे, मॉनिटर कसं दिलेलं आहे, मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले मी स्ट्रक्चर दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, Ecozen कंपनीचं पाच एच पीचं सोलर आहे मित्रांनो. बघू शकता, तुम्हाला स्ट्रक्चर पूर्ण दाखवतो मी. प्लेट्स पण दिलेले आहे मित्रांनो, नऊ टोटल नऊ प्लेट आहेत. मी आता दुपारचे वाजलेले आहेत एक. मी तुम्हाला सगळं पाण्याचा प्रेशर पण दाखवतो. बघू शकता मित्रांनो, अतिशय चांगल्या क्वालिटी प्लेट दिलेल्या आहेत त्यांनी Ecozen कंपनी सोलरची. त्याच्यानंतर आतून दाखवतो, हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे, हेवी मटेरियल्स दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. फिटिंग सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे त्यांनी. हे बघा मित्रांनो, शेवटपर्यंत असे लॉक्स दिलेले आहेत. बघा, अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे मित्रांनो. Ecozen कंपनीचं सोलर आहे, पाच एच पीचं. बघू शकता तुम्ही स्ट्रक्चर. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला समोर दिसतंय मित्रांनो, Ecozen कंपनीचं पाच एच पीचं कंट्रोलर आहे मित्रांनो. हे त्यांनी कुसुम योजनेअंतर्गत घेतलेलं होतं मित्रांनो. मॉनिटर बघू शकता तुम्ही कसं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी ऑन ऑफ करण्याचं बटन दिलेलं आहे मित्रांनो, मोटर चालू बंद करण्यासाठी. बघू शकता तुम्ही. त्यांचं जवळपास एक दीड वर्ष झालं असेल मित्रांनो हे सोलर बसवून, त्यांना कुठल्याही प प्रॉब्लेम आलेले नाही मित्रांनो त्यांना अजूनपर्यंत. Ecozen कंपनीचं सोलर आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला विहीर दाखवतो मित्रांनो. हे बघा, त्यांची विहीर दिलेली आहे. हा पाईप, तर आपण मोटर चालू करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला प्रेशर वगैरे सगळं दाखवतो, ठिबक सिंचनसाठी किती प्रेशर आहे. तर मी मोटर चालू करतो मित्रांनो. आता मोटर चालू झालेली आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला प्रेशरकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता त्या शेतकऱ्यांनी ते पाणी ठिबक सिंचनमध्ये लावलेले आहे, तुम्ही बघू शकता.
त्यांनी शेतामध्ये कांदा लावलेले आहे, त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने स्पीड देत आहे मित्रांनो. हे बघू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने ओलं होतंय मित्रांनो. हे बघा, बघू शकता मित्रांनो तुम्ही स्पीड पूर्ण कांद्यासाठी त्यांनी लावलेलं आहे. पूर्ण एवढं क्षेत्र, दोन एकर क्षेत्रासाठी त्यांनी पूर्ण ठिबकला सोल सोलर पंपला चं पाणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार काका.
नमस्कार.
हे सोलर बसून तुम्हाला किती दिवसांनी घेतलं तुम्ही?
दोन वर्ष झाले.
कसं चालतंय हे सोलर?
एकदम भारी चालतंय.
असं आहे का? किती म्हणजे किती दूर घेऊन जाऊ शकता तुम्ही पाणी?
इकडे पाचशे फूट आणि इकडे पाचशे फूट.
असं आहे का? प्रॉब्लेम वगैरे आले का त्याला एक वर्षापासून, दोन वर्षापासून?
काय काय काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
असं आहे का? कुठं?
जरा ठिबकला काही टेन्शन नाही. तीन तीन एकर फुल पाणी चालतं.